Hi guys, welcome to my vlog. After long time, actually माझी ट्वेल्थची एक्झाम होती, सो सोशल मीडिया बंद होता.
बंद होता. हाँ, because वो हमारे खानदान का रिकॉर्ड ब्रेक करने वाली है परसेंटेज में.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
बघू.
वैसे आप तो मुझे जानते हो कि मेरा इंट्रोडक्शन लेने की जरूरत नहीं है. My self Ritika.
So guys, मला इसको हटा, मला सकाळपासून व्लॉग चालू करायला पाहिजे होता, पण यांची तयारी चालू होती.
Shut up.
मी पाच वाजता घरी आली माझ्या सुरतवरून आणि झोपली.
आणि झोपले.
सो मी आता विचार केला की मी आता व्लॉग चालू करते. गाईज, हे आमचे पुरुष मंडळ, आदी दादा, इसको तो आप जानते होगे. दादा, hi, say hi. How are you feeling?
Nice feeling. हम दोनों ने मैचिंग किया, देखो देखो, पूरा का पूरा मैचिंग है.
आणि आपलं
हा, आपलं पण आहे, बट आमचं कलर मॅचिंग आहे.
आणि पुढे मावशी आणि मम्मी आणि पप्पा चाललंय. तुम्ही माझ्या पप्पांना बघितलं नसेल, मी तुम्हाला दाखवते कॅमेरामध्ये. So let's go to Mahalakshmi.
Next point, next point काय नाही, नेक्स्ट पॉईंट जाऊया.
Mahalakshmi. कुछ नहीं, कुछ नहीं. गाईज, अंबानी काका, प्लीज मला विकत घ्या,
हे मी अशी दाखवू का माझा? अडॉप्ट कर लो मुझे.
अडॉप्ट करा, अडॉप्ट कर लो. सो गाईज, आम्ही मंदिरात चाललोय. सो गाईज, आम्ही मंदिरात पोहोचलो.
त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर.
हा वेगळा आहे का? सी दीदी, दीदीचा अवतार बघा गाईज,
कैसे निकली थी और क्या से क्या हो गया.
छान काढला. ते चढायचंय
Oh my God.
दादा, चढायचंय. किती चढायचंय?
नाही,
मला तुम्ही आमचा एकविरावाला ब्लॉग बघा, त्यात समजेल आम्ही कसे चढत होतो, जिव्यावर आल्यासारखं.
सेम इथे एंट्री गेट सिद्धी सिद्धिविनायक सारखंच एंट्री गेट सारखं आहे ना इथे.
एकविरेचा ब्लॉग सारखं मला चढायचंय का?
लाईक अरे असंच तर आहे, सिमिलर सिमिलर.
सिद्धिविनायकचं कुठं असं?
हे तू गप्प बस
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बस.
तू काय पण बोलू नको.
हा ना,
काय पण बोलते. सिरियसली, आपण गेलतो माहितीये का, तसंच तर होतं यार.
मला असं वाटतंय मी ते आली आहे पहिला, पण
मला असं वाटतं ह्या अशा अशा टाईप.
आपण आलो भरपूर वेळेला स्टार्टिंग.
लहानपणी यायची मी इथे, नंतर मोठी झाल्यावर नाही येत.
वाव, कमल तर कमल घेतला ना, कमलचा फुल कुठं काढायचा? लाईक तुझ्या मम्मी सोबत नाही.
हो हो हो, समजलं. <laughs> आई शपथ, कमल, आई शपथ, शेट.
आता हा हा फनी मोमेंट होता.
<laughs> ताली दे भाई.
वो गाईज, महालक्ष्मी मंदिर.
दिसते का?
हा, कशासाठी देवी नवस आहे?
ऍक्च्युली आम्हाला घर घ्यायचं होतं, सुरतला राहतो मी, गुजरातला. तर घर घ्यायचं होतं, ते घराची विश पूर्ण झाली, आम्ही घर घेतलं, म्हणून आम्ही आता नवस फेडायला आलो.
गाईज, आम्ही इथे लाईनीमध्ये उभे आहोत.
चालू आहे का लोक?
हम्म इथे जेंट्सची लाईन वेगळी, गर्ल्सची लाईन वेगळी केली आहे. सो पप्पा आणि सर्व दादा लोक आले नाहीत अजून वरती आणि मावशी, मी, दीदी आम्ही आलो. तर गाईज, इथे खूप जास्त गर्दी आहे, खूप जास्त म्हणजे खूपच जास्त. तर गाईज, आमचं दर्शन झालं.
फायनली आमचे तुम्हाला माहितीये का, आम्ही ते विश करताना जे ते कॉईन लावतात ना आमचं दोघींचे चिपक,
हा, विश मागून चिटपले चिक चिकपले
वो भगवान तो पूरा करेंगे. आप लोग भी विश करो कि हमने जो भी मांगा वो हमें मिल जाए.
ये देऊ ना ते
भाई उन्हात नको.
सनशाईन. फायनली आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही चाललोय मरीनला. नाही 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 दादा, कुठे चाललोय?
नो बाबा मरीन
बाबुलनाथला चाललोय. सो गाईज, आता आम्ही चाललोय.
मला तर मला तर पियाच आवडत.
थांबा, तुम्हाला माझ्या पप्पांची, चल चल चल, पप्पांची भेटू दे ना व्लॉग मध्ये, पप्पांना दाखव.
हा मला काय घेऊन जाते?
चल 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 तो सही. मम्मी साइड हो, ये मेरी माँ है, इसको तो देखा होगा आपने.
ये इसकी माँ है.
चल बाजू.
इज्जत ही नहीं है.
<laughs> पप्पा, से हाय इन my vlog. अरे पप्पा, हाय तर बोला माझ्या व्लॉग मध्ये.
ये मेरा बाप है.
हाय, हे माझे पप्पा आहेत गाईज.
क्यों मेरे को तो बोलते मेरी माँ है, बघा कशी बोलते.
आणि काका, ह्यांना तर बघितलं असेल तुम्ही. <laughs> मम्मी पण काय करते? चाललं आता बाबुनाथच्या मंदिरात. काहीच एक चांगला फोटो काढत नाही. हे तुम्ही आमचा ड्रेस नाही बघितला. दोन्ही सिस्टर्सनी अलग अलग डिझाईन करून ड्रेस शिवलाय. तर आम्हाला इकडे रस्ता माहित नाही, आम्ही इथे इथे फिरतोय. अरे यांचं कधीपासून अंबानीचं घर, अंबानीचं घर, अंबानीचं घरच चाललंय. काय असतं?
थोडे अलाउड असतं.
लाल लाल लाल. मजा आली, मजा आली, मजा आली. किती
मजा तो आई, बट मेरे को रिग्रेट हो रहा है मैंने ये क्यों पहना.
<laughs> गरम होते. चार्जिंग संपत आली त्याची. पोहोच गए गाईस, पोहोच गए. जेव्हा आपण फॅमिली सोबत जातो तेव्हा देवदर्शनालाच जातो. गाईज, नेक्स्ट व्लॉग आमचा रिसॉर्टचा येईल. Okay, bye bye. Guys, हे लोक पुढे गेले आम्हाला सोडून. वाव वाव, <laughs> दुपार झाली. झोप.
चढाई
आई शपथ. हा
चार फ्लोअर आहे.
गाईज, आमचं दर्शन करून झालं. आतमध्ये फोन अलाउड नाही म्हणून मी दाखवलं नाही तुम्हाला, पण आतमध्ये खूप छान शिवलिंग आहे, मस्त आहे. तर आम्ही घरी चाललोय. हा फोटो रिक्रिएट करायचंय. दीदी, मी ब्लू कलर, सौरभ नाही आणि मी ब्लू कलरच घातलाय.
सौरभ नाही.
पप्पानी व्हाईटच घातलाय.
मग तेच तर म्हंटली, पप्पा उचलतील का तुला?
पप्पानी माझे व्हाईटच घातलंय. नाही, वो नहीं हो सकता.
मी असं भोंगा काढेल.
<laughs> लगेच आले.
साईडला उभी राहा, साईडला.
हा रे, मग तेच बोलते.
फक्त पप्पांना एक हात टाकायचा.
भाई, मला रिक्रिएट करना था, मेरे पापा मुझे उठा नहीं
हा,
पण ए
सकते इसीलिए.
तू मम्मीच्या पुढे आहे.
ऋतिकाच्या मागे आता दिसेल का?
आणि काका नाही आहेत.
भाई दिसेल म्हणून.
आम्ही घरी जात होतो, बट आम्हाला तो आता फोटो रिक्रिएट करायचा, तर आम्ही चाललोय गिरगाव चौपाटीला. आता आम्ही फोटो
सीधा सरल था जीवन जहाँ, दर्पण बता बचपन कहाँ, सपनों का वो आंगन कहाँ, दर्पण
आता आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही घरी चाललोय. तू सुरतला जाणार ना?
येस, सुरतला उद्या जाणार आहे. तुम्हाला जर भेटायचं असेल तुम्ही येऊ शकता. मला उद्यापर्यंत आहे मी.
<laughs> चला गाईस, आता आम्ही चाललो घरी. ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि आम्हाला फॉलो करा इंस्टाग्रामवर. ओके, मेन्शन करू दोघींची.
हां, आम्ही खाली I D mention करू.
बाय.
Bye bye.
दर्पण बता बचपन कहाँ.